बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील एका गावामध्ये एका पीडित महिलेचा मृत्यू झाला होता आणि तो कशामुळे झाला होता याबाबत सध्या माध्यमामध्ये चर्चा सुरू आहे. काही अफवा उठली की एच आय व्ही झाल्यामुळे तिचा मृत्यू झाला, तर काहीकडे सांगितलं जातंय ब्रेन ट्युमरमुळे मृत्यू झाला आहे. नेमकं आपल्यासोबत बोलण्यासाठी पोलीस निरीक्षक अ, बुतेकर साहेब आहेत, त्यांना विचारू काय कारण होतं सर, कशामुळे मृत्यू झाला त्या महिलेचा आणि त्यांना कशामुळे वाळीत टाकलं, काय सांगा?
अ, सदर महिला ही अ, पोलीस ठाणे आष्टी हद्दीमध्ये त्यांचं गाव आहे आणि त्यांचा मृत्यू डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेला आहे. त्यांचा मृत्यू झाल्यानंतर ईडी दाखल होऊन त्याचा तपास सध्या अ, सुरू आहे. तर अ, त्यांचं जे पी एम नोट्स आहे त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू हा ब्रेन ट्युमरमध्ये झाल्याबाबत अ, अ, कागदपत्र प्राप्त झालेले आहेत. त्याप्रमाणे त्याचा तपास सुरू आहे. सदर महिलांचं लग्न हे जे आहे ते दोन हजार तेवीसमध्ये झालं होतं आणि ती मुलगी धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यात दिलेली होती आणि तिथं एक वर्षभर ती व्यवस्थित राहिली आणि तिला व्यवस्थित नांदवलं. त्यानंतर सासरच्या मंडळीकडून त्रास होऊ लागल्यामुळे, शिवीगाळ करू लागल्यामुळे, अ, अशा अ, कारणामुळे सदरची मुलगी ही आष्टी तालुक्यातील तिच्या वडिलाच्या गावी राहण्यासाठी आली होती आणि त्या अनुषंगानं पोलीस ठाणे आष्टी येथे दहाव्या महिन्यामध्ये चोवीस दोन हजार चोवीसमध्ये आपल्याकडं गुन्हा दाखल आहे अ, त्या मुलीच्या तक्रारीनुसार. आणि सदरची मुलगी ही अ, त्या आजारावर ट्रीटमेंट घेऊन अ, आजारादरम्यानच आजार ट्रीटमेंट घेत असताना अ, डिसेंबर चोवीसमध्ये मयत झाली आहे. तर याच्यामध्ये असा इश्यू आहे की की ज्यावेळेस त्या मुलीचं पी एम वगैरे झालं त्यावेळेस त्या सिव्हिल हॉस्पिटलला जे वैद्यकीय अधिकारी होते त्यांनी त्या मुलीचे नातेवाईक आणि कर्मचारी जो आहे तपासी अंमलदार जो पी एम ची प्रक्रिया पार पाडण्यासाठी गेले होते, पोलीस हवालदार काळे यांच्या समक्ष सदर मुलीला या ब्रेनच्या आजारासोबतच एच आय व्हीचा आजार आहे असं सांगितल्याबाबत नातेवाईकाची आणि अ, तक्रार होती. त्या संदर्भाने आमच्या बीटचे जे अंमलदार आहेत पोलीस हवालदार काळे त्यांनी सांगितले की बाबा डॉक्टरांनी असं असं सांगितलेलं आहे आणि त्या अनुषंगाने अ, डॉक्टरांनी संबंधित अ, यांना फोन करण्यासंदर्भात अ, बीट अंमलदाराला सांगितल्याने बीट
हं. म्हणजे या प्रकरणी तुम्ही डॉक्टरांना विचारलं का काय कशामुळे मृत्यू झाला वगैरे?
या प्रकरणी आम्ही डॉक्टरांना कशामुळे मृत्यू झाला असं विचारणा केलेली नाही. त्याचं कारण असं आहे, पी एम नोट्स आलेले आहे, त्याच्यामध्ये मृत्यूचं कारण स्पष्ट देण्यात आलेलं आहे. ब्रेन ट्युमरमुळे म्हणजे अ, ते प्लाझ्मा मेंदूच्या संदर्भातील जे कारण आहे ते कारण असं आहे,
हं.
complications following neoplasm of brain aspiration, म्हणजे एक मेंदूमध्ये जी गाठ आहे त्याच्यामुळेच अ, मृत्यू झालेला आहे असं डॉक्टरांनी कारण स्पष्ट दिल्यामुळे आम्ही डॉक्टरांना काही विचारलं नाही की मुलीचा मृत्यू कशामुळे झालेला आहे. त्यानंतर तिचं पी एम वगैरे झालेलं आहे, मृत्यूचं कारण अ, स्पष्ट दिलेलं आहे आणि अंत्यविधी वगैरे पण झालेला आहे. त्या अनुषंगाने ते मुलीचे जे नातेवाईक होते ते माझ्याकडे इथं आले होते की बुवा असं असं काय डॉक्टर असं सांगत होते, मुलीला असा असा आजार झाला आहे, परंतु एक अ, तिचं ऑपरेशन झालं आहे काही दिवसापूर्वी अ, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. तर त्या ठिकाणी तिथल्या डॉक्टरांनी टेस्ट केल्यानंतर आम्हाला काय असं सांगितलं नव्हतं की मुलीला असा आजार आहे वगैरे, काय आम्हाला माहिती दिली नव्हती.
हम्म.
त्यावरून आम्ही म्हणले की बाबा वैद्यकीय कागदपत्र वगैरे किंवा तपास किंवा डॉक्टरांनी कुठल्या बेसवर ते सांगितलं हे डॉक्टर तुम्हाला सांगू शकतील, अ, तर वैद्यकीय सल्ला तुम्हाला डॉक्टरांचा घ्यावा लागेल किंवा इतर
पण त्या डॉक्टरच्या नातेवाईकांचं काय म्हणणं आहे? आता त्यांनी कुठली तक्रार केलेली वरिष्ठांकडे?
हं. नातेवाईकांचं असं म्हणणं आहे की त्यांना एच आय व्हीचा आजार आहे अशी अ, अफवा पसरल्यामुळे गावातल्या लोकांनी त्यांना वाळीत टाकलं.
हम्म.
परंतु या संदर्भाने काल अ, आष्टी पोलीस स्टेशनचे ए पी I Hinge साहेब त्या गावात गेले होते.
हम्म.
त्यांनी गावात एक मिटिंग घेतली. मिटिंगला सुद्धा लोक त्यांच्यासोबत हजर होते आणि त्या पीडित कुटुंबासोबत पण ते बसलेले आहेत. त्याच्यावरून आणि तिथल्या चौकशीवरून तरी असं काही निष्पन्न वाटत नाही की त्यांना वाळीत वगैरे टाकलेलं नाही. तर तसं जर काही वाळीत वगैरे टाकलं असेल तर त्यांची काय जी तक्रार आहे ती तक्रार देण्याबाबत त्यांना सूचना दिलेलीच आहे.
हम्म.
आणि ते जर कुटुंब या ठिकाणी आलं आणि जर कोणी त्यांना वाळीत वगैरे टाकलं असेल त्याप्रमाणे तक्रार घेऊन आपण त्या अ, संबंधित व्यक्तीवर ज्यांनी कोणी असं कृत्य केलं असेल त्यांच्यावर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. आपण ती कारवाई करून त्या कुटुंबाला न्याय द्यायचा पुरेपूर प्रयत्न करू. आणि डॉक्टरांनी हे जे सांगितलं आहे मुलीला असा असा आजार आहे म्हणून, त्या संदर्भात आपण डॉक्टरांकडे चौकशी करून अ, तसा आजार होता का या संदर्भातली पण माहिती घेऊ आपण आणि पुढील कारवाई करू.
हम्म. पण एकीकडे असं सांगितलं जातं की डॉक्टरांना असा जर आजार असला तर तसा रिपोर्ट अधिकृतपणे देता येत नाही, काही गुप्त ठेवावं लागतं.
हां. नाही, हा सामाजिकदृष्ट्या हे बाहेरच्या लोकांना त्याची माहिती देत नाहीत, कारण समाजातील लोकांकडून संबंधित पीडित व्यक्तीला काही त्रास होऊ नये या उद्देशासाठी डॉक्टर सदरचा रिपोर्ट हा गोपनीय ठेवतात अशी माहिती आहे.
बरोबर.
त्या संदर्भात आपण डॉक्टरांशी सल्ला घेतली तर बरं होईल. तर अ, जे डॉक्टर आहेत, डॉक्टर ढाकणे आहेत असं मला माहिती मिळाली आहे.
हम्म.
तर डॉक्टर ढाकणे साहेब या प्रकरणाबद्दल तुम्हाला अ, तेथील जी परिस्थिती आहे ते सविस्तर माहिती देऊ शकतात किंवा आजार होता किंवा नव्हता या संदर्भात पण ते माहिती देऊ शकतात.
हम्म.
त्यांच्याकडून सदरची माहिती घ्यावी अशी आमची विनंती आहे.
एकूणच आपण बघितलं की सध्या माध्यमामध्ये व्हायरल होणारं प्रकरण आहे की वाळीत टाकले, असा काहीही प्रकार नाही. त्या गावामध्ये जाऊन आम्ही पोलीस प्रशासनाच्या वतीने एक बैठक घेऊन जनजागृतीपर चर्चा केलेली आहे. असं काही आढळून आलं नाही, परंतु ज्या कोणी डॉक्टरांनी हा रिपोर्ट दिला याची चौकशी करून कारवाई करण्यात येईल असं पोलीस प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत. अविशांत कुलकर, Aaj Marathi news, Ashti, जिल्हा बीड. ते एका महिलेचा मृत्यू झाला होता आष्टी तालुक्यातल्या, त्याच आपण गावामध्ये सध्या आहोत, त्यांच्या नातेवाईकांशी बोलणार आहोत. नेमकं काय झालं होतं आणि कशामुळं अं, तुमच्या अं, मृत्यू झाला, काय सांगा?
हा. आमच्या मुलीचा म्हणजे सासरच्या लोकांनी तिचा छळ केलेला होता. हा. त्या हाना तिला हानमार बी झालेलं होतं, तो डोक्याला लागलेलं होतं त्यावेळेस आणि डोकं दुखत होतं. त्या कारणाने आम्ही इथं आणून अं, नगरला.
पण साधारणतः त्यांचं कधी लग्न झालं होतं, किती वर्ष झालं आणि त्या तिकडं किती दिवस राहत होते काय?
अं, अं, फक्त दे- किती अं, नऊ नऊ पाच दोन हजार तेवीस ला लग्न झाले.
हम्म.
आणि किती ते एक वर्षे स- सव्वा वर्ष समजा तिकडे राहिली.
हम्म.
आणि जून महिन्यामध्ये आम्ही इकडे आणलं तिला, म्हणजे दुखण्याच्या कारणामुळं. ते रोज म्हणत होते की तिला घेऊन जा, घेऊन जा, तिकडे नेऊन दवाखाना बघा आणि तिकडे काही करा, पण तिला येऊन घेऊन जा.
हम्म. हम्म.
आणून तिला आम्ही दवाखान्यात नेली.
हम्म.
दवाखान्यातून ऑपरेशन करावं म्हणायला करायला पाहिजे ना असं डॉक्टरनी सांगितलं.
हम्म.
तिच्या डोक्यात जी गाठ होती ती गाठ काढावं लागेल.
हम्म. मग काय खर्च वगैरे किती सांगितला होता काय?
त्यांनी चार लाख रुपये खर्च सांगितला होता.
मग काय काय झालं?
हो, ऑपरेशन मग आम्ही अं, नगरमध्ये ऑपरेशन केलं.
हम्म.
पैशाची तडजोड इ- इकडून तिकडून पाहुणे राळे आपण काही लोकवर्गणीतून पैसा जमा करून ऑपरेशन केलं.
मग साधारणतः किती खर्च वगैरे सांगितलं होता?
चार लाख रुपये.
हम्म. मग पुढं काय झालं मग तिकडं नांदवायला पाठवलं होतं का नाही?
मग अं, नाही, मग ते ऑपरेशन करीत असताना सुद्धा तेवढ्या वेळातच त्यांनी त्या मुलाने लग्न करून घेतलं, दुसऱ्या मुलीशी लग्न करून घेतलं.
दुसरं.
आणि आमच्या मुलीला नंतर कळालं की बा असं असं जे आहे ना तुझ्या नवऱ्याने लग्न केलं म्हणून.
हम्म. बरोबर.
मग त्यांनी जास्त टेन्शन घेतलं.
बरोबर.
त्या टेन्शन मध्येच ते गोळा औषध हा गोळ्या खाल्लं खात नव्हती वेळेवर, टेन्शन मध्येच होती.
गोळ्या खाल्ल्या.
आणि हो, गेल्या महिन्यामध्ये तेरा तारखेला मृत्यू झाला.
मग गेल्या महिन्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. पण गावामध्ये असं माध्यमात बातमी आली होती की तुमच्या गावातल्या गावकऱ्याने तुम्हाला सवाळी टाकलं वगैरे, असं काय झालं होतं का?
हो, वाळीत टाकलं ना. वाळीत टाकल्यासारखंच झा- झालंय.
काय कारण?
कुणीच आमच्या बरोबर बोलत नाही, काय नाही. ते की आम्ही पीएम ला जे नेलतं ना मुलीला, सरकारी डॉक्टर ढाकणे यांनी पीएम करायच्या अगोदरच आमचीच फायली बघून ह्या पोरीला H I V H I V आणि कॅन्सरग्रस्त आहे, हे पीएम करू नका तुम्ही, घरी नेऊन अंत्यसंस्कार करून टाका असं म्हणून सांगितलं.
हम्म. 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 हम्म.
बळच नंतर विनंती करून बरंच मग घेतलं पीएम ला आणि सांगितलं की घेऊन जाणे लवकर आणि लवकरात लवकर पीएम करून टाका, कोणाला जवळ येऊन देऊ नका, काय नका असं आम्हाला डॉक्टर ढाकणे आणि पोलिसांनी सांगितलं.
हम्म. असं कोणी सांगितलं तुम्हाला? हम्म. मग त्याच्यानंतर अ, वाळी टाकला असं झालं.
हो हो. त्या
म्हणजे नेमका काय म्हणजे ने- काय प्रकार काय नेमका?
म्हणजे ह, प्रकार असा की हा जे आहे ना एच I V झालेला आहे आणि कॅन्सर आहे, त्यासाठी जे आहे ना त्या डॉक्टरने हा संसर्गजन्य रोग आहे बाकीच्या नातेवाईकांना सांगितलं तुम्हाला बी होऊ शकते, जवळ जाऊ नका असे मग हे कारण त्यांना सांगितले आणि ते कुणीच तेवढ्यावरूनच त्या लोक आमच्याकडं येईनात बी जाईनात बी, लांबून लांबूनच समजा बोलत येत आम्हाला जवळ येऊ नयेत, कोणचा आजार आहे काय आहे काय नो, आपल्याला बी होईन असे म्हणून.
हम्म. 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 पण तुम्ही या संदर्भात तक्रार केली का कुठं पोलीस ठाणे वरिष्ठाकडे कुठं?
हा, आम्ही एस पी ऑफिसला तक्रार केलेली आहे.
हम्म. आता काय मागणी तुमची?
आमची आता मागणी आहे की ह्या घटनेमध्ये चौकशी करून दोषीवरती योग्य ती कारवाई करण्यात यावी.
हम्म. म्हणजे तिच्या वारल्या अ, तुमच्या मुलीच्या मालकावर सासर.
हा, सासरच्या लोकांवर, सासरचेच लोक कारणीभूत आहेत.
हं.
त्यांनीच ह्या पोलीस आणि डॉक्टर यांना चिरीमिरी देऊन हा प्रकार यांनी घडवून आणलेला आहे.
मग हं. अ, मग आता तुमची काय मागणी?
की आम्हाला त्यांच्यावर कठोरात कठोर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
पण समोरच्या त्या मुलांनी तुम्हाला घटस्फोट वगैरे मुलीला दिला होता का काय?
नाही नाही, काहीच नाही.
मग न सांगताच लग्न केलं.
ल न सांगताच लग्न केलं.
हं. मग आता तक्रारीनुसार गुन्हा दाखल झालेला आहे का काय?
फक्त त्या पोलिसांनी आम्ही हानमारीचा समजा तक्रार द्यायला गेलतो ना, तर त्यांनी ती ना घेता चारशे अठ्ठ्याण्णव केली आणि त्यांना काही अटक केली नाही, काहीच नाही त्यांच्यावर.
हं. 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 मग पोलिसांनी तर असं सांगितलं, आम्ही दोन तीन दिवसापूर्वी गावात आलो, गावकऱ्याची मीटिंग घेतली, वाळीत टाकले, असा प्रकार नाही वगैरे.
न, असं काहीच नाही. पो- पोलीस कोणी आलेच नाहीत.
हं.
हम्म. आलेलेच नाहीत.
तुम्ही भेटले वगैरे, पोलीस म्हणले तुम्हाला फोन वगैरे केले आम्ही, तुम्ही येत नाही पोलीस ठाण्याला वगैरे असं.
हम्म. हम्म.
गेलते का तुम्ही?
नाही, ते फोन करतेत पोलीस स्टेशनला या म्हणते.
हं.
तर आम्ही ते अं, समजा क- का, काल काम होतं त्या का मी गावाला गेलतो, त्याच्यामुळे मी गेलो नाही काल.
हं.
बस कालच फोन केला, तर आज काय कोणी फोन केलेलं नाही, काही नाही.
हं. हं. एकूणच आपण बघितलं की अशा पद्धतीने यांचं म्हणणं आहे की गावकऱ्यांनी आम्हाला वाळीत टाकलं, तर पोलीस प्रशासन मात्र एकीकडे सांगते आम्ही गावात जाऊन चर्चा केली, असं काही झालं नाही. परंतु यांची मागणी आता की ज्या व्यक्तीने आमच्या मुलीला त्रास दिला आणि या संदर्भात त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi news, Ashti, जिल्हा बीड.